अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 26 एप्रिल 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आजचा दिवस हा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपल्या महाराजांचा पुण्यतिथी दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोक सकाळपासनं स्वामींच्या मठात गेले असतील, कुणी पारायणाची सांगता केली असेल, कुणी पारायणाची सुरुवात केली असेल, कुणी नवीन सेवांना सुरुवात केली असेल. प्रत्येक जणाने यथाशक्तीनुसार आपापल्या श्रद्धेनुसार काही ना काही महाराजांची सेवा किंवा एखादा उपाय हा आवर्जून केला असेल, कारण आजचा दिवस हा स्वामींना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, आपल्या गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. बघा, प्रत्येक वर्षी स्वामी पुण्यतिथी दिनानिमित्त आपण 7 दिवस 11 दिवस अगोदरपासूनच सेवांची सुरुवात करतो. जिथे स्वामींचे केंद्र, स्वामींचे मठ आहे तिथे सप्ताह असतात, बऱ्याच ठिकाणी याग केले जातात, बऱ्याच ठिकाणी गीताई याग असतात, बऱ्याच ठिकाणी रुद्र, म्हणजे भरपूर जे काही आपण याग करत असतो ते सगळे याग असतात. बऱ्याच ठिकाणी एकत्रित सामूहिक प्रार्थना केली जाते. 7 किंवा 11 21 दिवस अगोदरपासूनच स्वामी पुण्यतिथी दिनानिमित्त करावायचे जे काही सेवा असतील, उपाय असतील त्यांची सुरुवात केली जाते. आता ज्या लोकांना अगोदर काही करणं शक्य नसते किंवा खूप प्रयत्न करूनही ज्यांना वेळ मिळत नसतो अशी लोकं या दिवशी म्हणजे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत महाराजांची एक तरी विशिष्ट सेवा करतात, कारण महाराजांना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> आज असणाऱ्या पुण्यतिथीनिमित्त करावयाची एक साधी आणि सोपी सेवा करणार आहे. ज्यांना खूप काही करणं शक्य झालेलं नाही आहे किंवा इच्छा असूनही ज्यांना काही जमलेलं नाही आहे त्यांनी फक्त आज संध्याकाळी हा एक मंत्र म्हणा आणि त्याच्यासोबत हा एक उपाय करा. या एका मंत्राने आणि त्याच्यासोबत केलेल्या या एका उपायाने तुमचं गुरुबळ मजबूत होईल, गुरूंची कृपा प्राप्त होईल, स्वामींचा आशीर्वाद लाभेल, मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल आणि अखंड तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर आपल्या स्वामींचा आशीर्वाद राहील. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगते, आज पुण्यतिथी दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कुणी सकाळी दाखवलाही असेल, कुणी दुपारी महाराजांना अर्पण केलं असेल. आता मी तरी बऱ्याचशा सेवा किंवा नैवेद्य वगैरे जे आहे ते दुपारी दाखवलेलं आहे, पण मी रात्रीसुद्धा करणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही दिवसभरात कधीच केलं नसेल तर आवर्जून रात्री तुम्हाला एक वाटीभर गोड खीर बनवायची आहे. गोड खीर शक्य नसेल तुम्ही शिरा बनवा, गोडाचं काहीही तुम्ही बनवू शकता. आज संध्याकाळी तुम्हाला केशर घालून किंवा हिरवी वेलची घालून तुम्हाला गोड काहीतरी पदार्थ बनवायचा आहे आणि तो श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण करत असताना मनात एक इच्छा धरायची आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर महाराजांना दाखवलेला हा जो नैवेद्य आहे हा थोड्या वेळाने उचलायचा आहे आणि तुम्हाला घरातल्या सगळ्या सदस्यांना हा प्रसाद स्वरूप समजून वाटून खायचा आहे. शेजारी पाजारी काही लोक राहत असतील तर तुम्ही थोडा थोडासा त्यांना दिला तरीही चालेल. ही सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर, ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनाच ही सेवा करता येणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती तुम्हाला आज चंदनाचा किंवा अष्टगंधाचा वर्षाव करायचा आहे. आता हा कसा करायचा? या तीन बोटांमध्ये चंदन किंवा अष्टगंध दोनही गोष्टी स्वामींना विशेष प्रिय आहेत, त्यामुळे दोघांपैकी कुठलीही एक गोष्ट आपल्या या तीन बोटांमध्ये पकडा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अर्चन करा. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करतो सेम त्याच पद्धतीने अष्टगंध किंवा चंदन जे काही घेतलेलं आहे ते महाराजांच्या मूर्तीवरती तुम्हाला अर्चन करायचं आहे. करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा. एकदा अर्पण केलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं 51 किंवा 108 वेळा जर तुम्ही चंदन किंवा अष्टगंध श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिमंत्रित करून अर्पण केलं, नक्कीच स्वामी आशीर्वाद देतील, किती कठीण इच्छा पूर्ण करतील, महाराजांची कृपा होईल आणि तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. नंतर हे चंदन अष्टगंध जे आहे ते नंतर तुम्ही किंवा अगदी दुसऱ्या दिवशी तुम्ही एका डब्बीमध्ये काढून घेऊ शकतात आणि जेव्हा जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल तेव्हा तेच चंदन किंवा तेच अष्टगंध तुम्ही तुमच्या कपाळाला किंवा घरातल्या इतर व्यक्तींच्या कपाळाला लावू शकतात. याने नेहमीच तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. एक जे गुरुबळ आहे ते तुमच्या सोबत राहील. ठीक आहे. आता आजचा महत्त्वाचा उपाय आपल्याला काय करायचंय, सकाळ, आता सकाळ तर निघून गेलेली आहे, दुपार पण गेलेली आहे, संध्याकाळ ते रात्री, रात्री 12च्या तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत 7 अख्खे तांदळाचे दाणे. सफेद रंगाचा जो तांदूळ असो, अख्खा तांदूळ, 7 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि 7ही तांदळाचे दाणे तुम्हाला पिवळ्या चंदनात मिक्स करायचे आहेत. पिवळं चंदन, पाणी वगैरे नाही घालायचं, चंदन त्याच्यामध्ये तांदळाचे दाणे ते मिक्स करायचे. तांदूळ चंदनामध्ये मिक्स केल्यानंतर तो बरोबर पिवळा होईल आणि पिवळा रंग हा गुरुबळ मजबूत करणारा, गुरूंना प्रसन्न करणारा आणि स्वामींचा आवडता रंग आहे. ठीक आहे.
सातही तांदळाचे दाणे पिवळ्या चंदनात मिक्स केल्यानंतर सगळ्यात पहिल्या तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांना आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची आणि त्याच्यानंतर महाराजांचं जे पुरुष सूक्त आहे नित्यसेवेच्या 113 113 या पेज नंबरवरती जे पुरुष सूक्त आहे त्याचं पठण करायचं. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा त्या व्यापुनी उरला दंशाकुले श्रीहरी, महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा देओ, अजन्मपारी सोडून धावे रक्षणार्थ ठाओ, दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र, अदृश्यातही नांदते त्रिपती याची सत्पात्र. हे संपूर्ण पुरुष सूक्त म्हणायचं. इच्छा व्यक्त करून हा पिवळ्या चंदनात मिक्स केलेला तांदळाचा दाणा महाराजांना अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा पुन्हा इच्छा व्यक्त करून पुरुष सूक्तमचं पठण करून हा तांदळाचा दाणा महाराजांना अर्पण करायचा. असे सातच्या सातही तांदळाचे दाणे श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर संपूर्ण आज रात्रभर तांदळाचे दाणे महाराजांच्या समोर ठेवून द्यायचे आहेत. उद्यापासून म्हणजे दुसऱ्या दिवशी एक कापड किंवा कागद घ्या, काळं सोडून कुठलंही कापड किंवा कागद चालेल, त्याच्यामध्ये हे सातही तांदळाचे दाणे काढून घ्यायचे. अभिमंत्रित आज पुण्यतिथीला अभिमंत्रित केलेले हे तांदळाचे दाणे स्वामींचा आशीर्वाद समजून कायम आपल्यासोबत, आपल्या किंवा आपल्या मुलांच्या सोबत ठेवायचे. याने नेहमी स्वामींचा आशीर्वाद सोबत राहील, नेहमी एक दिव्य शक्ती तुमच्या सोबत असेल, वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही, वाईट बाधा जी आहे ती तुम्हाला कधी लागणार नाही. खूप साधा खूप सोपा उपाय सांगितलेला आहे बघा, नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.